नमस्कार सर्वांना, शुभ दुपार. तर आता दुपारच्या वाजले आहे बघा एक आणि मुलांना लागले आहे भूक. तर भूक लागली म्हणून म्हणलं आता काय खायला करायचं, तर सर्वांनाच आता घरगुती मी भेळ तयार करायला लागलेली आहे. तर आपली श्रेया आणि आरू काय खेळते ती तुम्हाला दावते आणि मी कशी भेळ करते ते बी दावते. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर आरू आरू चाळत आहे बघा माती. कशाला माती चावतोय होय रे?
केक बनवाय तुमची अॅनिव्हर्सरी बनवायची.
तर आमची ॲनिव्हर्सरी बनवायची, आमची नकली नकली ॲनिव्हर्सरी, आणि त्यासाठी बनवतेत केकासाठी बघा मस्त अशी पावडर, चॉकलेट पावडर तयार करतोय.
नकलीची. पावडर.
आणि ही काय करते
काय अगं मम्मी, ते तर आमचं सरप्राईज ठेवायचं तुमच्या दोघांसाठी आणि ते सरप्राईज तू उकरू उकरू घेते आमच्याकडून सारखं. आम्हाला तर ते तुला सांगायचं नाही आणि पप्पांना सांगायचं नाही आणि ते सारखं तू आमच्याकडून विचारून विचारून घेते. काहीतरी सरप्राईज आहे तुमच्यासाठी.
नियोजन आहे बघा आमची ॲनिव्हर्सरी साजरी करायची. आणि आरुषला आपल्या घड्याळ आलंय त्या दिवशी दोन वाजले. अरे मी तर म्हणलं एकच वाजली, दोन वाजलेले आहेत. तर खूप मुलं मस्त अशी खेळत आहेत. तर काही चालतोय टाकतोय.
अगं मम्मी, मी आणि दीदी खूप मोठं सरप्राईज करत आहे तुझ्यासाठी आणि पप्पासाठी. जा लवकर आम्हाला भेळ बनव. मस्त मस्त मला खूप भेळ खाऊ वाटते. आणि आमचं सारखं सारखं उगाच विचारू नको सरप्राईज काय आहे, मी आम्ही नाही सांगणार तुला, जा.
तर भेळीसाठी काय काय सामान आणलंय बघा. ही चुरमुर आणले ते आणि फरसाण टाकून आणलाय पातेल्यात. कांदा आणले दोन, कोथिंबीर आणली, टोमॅटो आणलाय, हे लिंबू आणलंय आणि चिचेचं पाणी आणलंय बघा करून. आणि चमच्यान वाट्या आणल्या ते खायला. तर चला मी भेळ कशी बनवते ते बघा. तर केले बघा कांदा चिराय सुरुवात आणि हा गेला त्यात कांदा. आधी टाकले ते चुरमुरं, हा टाकला कांदा. कांदा म्हणतोय बास की मला किती टाकशील. तर बारीक चिरून टोमॅटो घेते आणि मस्त असं आपलं चमचमीत भेळ बनवून तयार करते. मुलांच्या तर तोंडाला पाणी सुटलं पाहिजे असली भेळ बनवते. टोमॅटो म्हणतोय अगं बारीक चिर मला. बारीक चिरलंय बघा टोमॅटो, त्याचं पटा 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 तुकडा करून तर हा गेला टोमॅटो भेळीत. आता कोथमिरीची बारी, कोथमीर तयार आहे थोड्याच, त्यामुळं टाकते तेवढीच चिरून. ह्या लिंबाचं केलं दोन भाग, एका भागातलं काढून घेते बिया. तर बिया दाताखाली आल्या लागल भेळ कडवट. आरूचं पप्पा म्हणतेलं लिंबू टाकलं का बिया टाकल्या. तर लिंबाचा रस घेते पिळून मस्तपैकी, थोडंसं आंबट आंबट होण्यासाठी.
आणि सर्वात महत्त्वाचा पार्ट आला आपल्या भेळीमध्ये चिंचेचं पाणी. तर मुलांच्या आवडीचं आमच्या चिंचेचं पाणी, त्यांना खूप गुळाचं आणि चिंचेचं पाणी आवडतं बघा. तर गुळाचं आणि चिंचेचं पाणी मी तयार करून ठेवलं होतं. मस्त असं गुळाचं आणि चिंचेचं पाणी त्यात ओतून भेळ गदा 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 हलवून घेते बघा. तर भेळला लागले आहे आपलं सगळं मिश्रण मिक्स व्हायला. तर घरगुती भेळीचा बेत भारीच बनवलं आहे शेतात आम्ही. मुलं खेळते ती कडणी आणि मी बनवते भेळ. तर आमची भेळीची पार्टी खूप भारीच चालली आहे बघा. थोडी कोथमीर मावशी जास्त असते तर भेळ अजून छान झाली असती.
झाली बघा भेळ. तर या भेळ खायला. आणि आता भेळचं मी वाटप चालू करत आहे. तर ही चालली आरूला भेळ, ही आरूच्या पप्पाला, ही दीदीला. तर झाली बघा भेळ तयार. तर चला पोरांनो, हम्म चमचा पुन्हा पप्पा घरातला देते. घ्या इथं बसा.
आई मम्मा.
हम्म. काही गेला आरूला, करा चालू. तर दिलेलं आहे मुलांना. आणि भेळ कसली झाली आपण दीदीला विचारूया.
खूप छान,
थांबा त्याला खाऊ द्या.
खूप टेस्टी झाली.
खूप छान झाली का? आवडली का? सगळ्यात आवडती भेळ आरूची.
तुम्ही एक घास तरी खाऊन बघा.
कॅमेऱ्याला चार आहे घास. खूप मस्त अशी आरूची भेळ झाली आहे. आणि आनंदात आरू ओली भेळ खात आहे. दीदीला बी ओली भेळ खूप आवडते. मुलांना आमच्या चटपट खाणं खूप आवडतं. या पाटल्या ठेवली आहे मला आणि चालवली आहे आरूच्या पप्पाला द्यायला वाटी. तर मी येते तुमच्या पप्पांना देऊन. चला.
तर साहेबांना द्या चालली बघा मी भेळ. साहेब म्हणजे आपले आरूचे पप्पा. तर मस्त असं टी व्ही बघत बसले ते म्हणते ते मला नाही भूक. म्हणलं खात्री कसली केली बघा तरी. तर केलेले आहे भेळ खायला चालू. बघूया रिएक्शन काय येत आहे. छान छान रिएक्शन आलेलं आहे.
हा मस्तच मस्त असं रिएक्शन आले. तर तर आले बघा मुलांकडे माघारी, मुले खातायत भेळ.
खायला देता का नाही कुणी?
तर लेकीची मायाच बघा खूप वेगळी असते. आणि दीदीनं मला घास पहिला चारलाय बघा भेळीचा, आणि लगेच भावाला आली तिच्या माया. लगेच माझ्या मुलाने मला घास चारायला सुरुवात केली आणि त्याचं रिएक्शन बघा कसं हसतोय. तर आईवरलं प्रेम दिसत आहे मुलांमधून.
तर भेळ एकच नंबर झाली बघा. आपण मुलांना इतरूया पोरांना कशी झाली भेळ?
छान. छान झाली मम्मी.
तर चला सगळ्यांना चमचा आहे तर बघा, मला काय चमचा आणलेला नाही, तर मी भेळ घेते खाऊन.
आई.
नको तर हो का मुलाची माया, मला चमचा नाही म्हणून चमचा देतोय आरू. खूप माया करतो माझ्यावर, दीदी बी करते. तर खूप छान भेळ झाली बघा. आणि दुपारचं भेळीचा बेत मस्तपैकी आम्ही केला. तुम्हाला बी भेळीचा व्हिडिओ आवडला असला व्हिडिओ लाईक करा, नवीन जर असता तर लगेच चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. तर आपलं शेतात आम्ही मस्तपैकी बसून असा भेळ भेळीचा आनंद घेत आहोत. तर विकतच्या भेळीपेक्षा बघा घरचीच भेळ छान लागती बघा, मस्तपैकी घरगुती. भरपूर काल बाजार आणला होता, त्याचं सामान होतं, म्हणलं चला भेळ करावा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. बाय.